नमस्कार, Damayantis Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होणारी पापडची चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी चार ते पाच उडीद डाळीचे पापड घेतलेत. जर तुमच्याकडे घरी बनवलेले असतील तर ते वापरा किंवा रेडीमेड आणायचे असतील तर ते घेतले तरी चालतील. तर आता आपल्याला हे पापड जे आहेत ते गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. पापड भाजून घेतल्यावर चटणी फास्ट होते. जर तुम्हाला पापड तळून घ्यायचे असतील तर तळून घेतले तरी चालेल. तर हे पापड जे आहेत ते सर्व मी गॅसवर व्यवस्थित भाजून घेतलेत. अशाच पद्धतीने राहिलेले पापड देखील आपल्याला भाजायचेत. सर्व पापड मी इथे भाजून घेतलेले आहेत. आता हे पापड जे आहेत ते आपल्याला काय करायचं आहे, याचा चुरा करून घ्यायचा आहे. तर इथे मी एखाद्या बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्ही याचा चुरा करून घ्या. तर इथे मी एक बाउल घेतलाय, त्याच्यामध्ये सगळे पापड जे आहेत ते मोडून याचा बारीक चुरा करून घेऊ. खूप जास्तही बारीक करण्याची गरज नाही, आपल्याला खाताना टोचणार नाही इतपत आपल्याला हे बारीक याचा भुका करून घ्यायचा आहे. लहान मुलांना कधी कधी खास्ता खाताना पापड टोचतो, त्याच्यामुळे इथे मी व्यवस्थित याला बारीक करून घेतले. एखाद्या वेळेस घरात भाजीला काही नसेल किंवा तुम्हाला झटपट काहीतरी बनवायचं असेल किंवा आवडत नसेल भाजी, तर तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करा, खूप छान लागते. तर पहा, सर्व पापड जे आहेत ते मी एकदम असे बारीक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. साधारणतः दोन मोठे चमचे मी तेल याच्यात टाकले. तेल व्यवस्थित गरम करायचं आणि नंतर याच्यामध्ये दीड छोटा चमचा मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तळून घ्यायची. मोहरी तडतडली की मग याच्यामध्ये आपण लसूण घालूया. तर इथे मी आठ दहा लसूण पाकळ्या बारीक अशा चॉप करून घेतलेल्या आहेत, ते सर्व आपण याच्यामध्ये घालून घेऊ. लसूण घातल्यानंतर हा जो लसूण आहे तो आपल्याला लो फ्लेमवर चांगला गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचा. लसूण कच्चा ठेवायचा नाही. गोल्डन झाला की तो छान असा क्रिस्पी होतो आणि खाताना देखील छान लागतो. आणि जी पापडची चटणी आहे ती देखील आपली लूज पडत नाही, म्हणजे क्रंची राहते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे लसूण जे आहे ते एकदम छान असा लो फ्लेमवर तळून घ्यायचा आहे. अगदी अगदी गोल्डन करायचा, मस्त लागतो. तर आपला लसूण जो आहे तो छान असा क्रिस्पी झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दीड छोटा चमचा जिरे टाकायचे आणि जिरे देखील व्यवस्थित लो फ्लेमवर तळून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये आपण आठ दहा कढीपत्त्याचे पाने टाकू. कढीपत्ता टाकल्यानंतर तो देखील आपल्याला छान असा क्रिस्पी होईपर्यंत तेलामध्ये लो फ्लेममध्ये तळून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम हाय ठेवू नका, लसूण जिरे मोहरी जळू शकतात, त्याच्यामुळे तळताना हे सर्व साहित्य लो फ्लेमवर तळा, म्हणजे छान क्रिस्पी होईल. नंतर आता आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, लाल तिखट टाकायचं आहे. शक्यतो कलरफुल लाल तिखट टाका, घरी बनवलेलं किंवा रेडीमेड वापरलं तरी चालेल. पापडच्या चटणीला रंग देखील छान येतो आणि फार तिखटही होत नाही. तर इथे मी दीड चमचा लाल तिखट टाकले.
तर आता आपल्याला याच्यामध्ये हे जे लाल तिखट आहे हा अगदी हलकासंच तळून घ्यायचे, खूप जास्त डार्क करायचं नाही. आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये तिखट टाकल्यानंतर पापडचा जो चुरा बनवून घेतला आहे तो टाकायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण हा पापडचा चुरा जो आहे तो व्यवस्थित मिक्स करू. जर तुम्हाला ही चटणी तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट थोडं जास्त प्रमाणामध्ये घातलं तरी चालेल, पण लहान मुलं आवडीने खातात त्याच्यामुळे लाल तिखट तुमच्या गरजेनुसार टाका, कमी किंवा जास्त. मुलांसाठी लाल तिखट थोडं कमी घातलं तरी चालेल. तर आता बघा आपले पापडची चटणी जी आहे ती ऑलमोस्ट तयार आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडं जाडसर भाजलेले शेंगदाण्याचं जे कूट असतं ते टाकायचं आणि इथे मी थोडीशी चटणी अजून घालते आहे, तर तुम्ही आवडीनुसार चटणी याच्यामध्ये कमी जास्त घालू शकता. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम आपल्याला ऑल टाईम लोवर ठेवायची, म्हणजे जो आपला पापडचा चुरा आहे तो जळत नाही. तर या पद्धतीने आपण हे सर्व साहित्य याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालू. पापडमध्ये ऑलरेडी मीठ असतं त्याच्यामुळे मीठ जे आहे ते अंदाजे थोडंच घाला. इथे मी अगदी दोन चिमूटभर मीठ याच्यामध्ये घातले. तर मीठ थोडं आपल्याला अंदाजे घालायचे, खूप जास्त घालायचे नाही. आता मीठ घालून झाले व्यवस्थित याला आपण मिक्स करून घेऊ आणि मिक्स झाल्यानंतर ही आपली झटपट अशी दहा मिनिटात तयार होणारी पापडची चटणी तयार आहे. तुम्ही ही तोंडी लावायलाही बनवू शकता किंवा भाजी एखाद्या वेळेस आवडत नसेल तर त्याच्याऐवजी ही पटकन तयार होणारी चटणी बनवू शकता. तर या पद्धतीने तुम्ही ही पापडची चटणी नक्की करून पहा. पोळीसोबत डब्यात द्यायला किंवा एखाद्या वेळेस भाजी आवडत नसेल तर खायला अगदी मस्त लागते. तर आपली मस्त अशी पापडची चटणी बनवून तयार आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तयार होते. तर या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.